नमस्कार, मी निशा. तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. तर आता वाजले आहे नऊ. तर आमचे जेवण वगैरे झाले आहे. तर आम्ही चाललो आहे खाली सोसायटीमध्ये देवी बसवलेली आहे, तर ती देवी तुम्हाला दाखवते मी. तर आज आहे दुसरी माळ आणि हिरवा रंग आहे. आज तर मी हिरव्या कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता भरपूर असा घेर आहे या ड्रेसला आणि खूप छान दिसतो, एकदम कम्फर्टेबल आहे. साडीचा ड्रेस आहे हा. तर तुम्ही जर साडी वगैरे नेसत नसाल तर असेच ड्रेस शिवून घेऊ शकता तुम्ही, खूप छान वाटतात. मी तर जास्त साड्या नेसत नाही, त्याच्यामुळं मग मी असे ड्रेस शिवून घेत असते. तर चला आम्ही चाललो. तर ही आहे आमच्या सोसायटीमधील देवी, तर तुम्ही पण दर्शन करून घ्या. बघा, तर आरती करण्यासाठी सगळेजण जमलेले, सगळी गर्दी झालेली आहे आरती करण्यासाठी. तर आता आरती चालू होते.
पुकारा देखो, रुख का इशारा देखो.
रहे हो ऐसा लगता है तुम के बदन मेरे बदन को।
तर आत्ताच आम्ही घरी आलेलो आहे. माऊला खूप झोप लागत होती, त्याच्यामुळे मग घरी यावं लागलं. मुलांसमोर नाईलाज असतो, थांबायची खूप इच्छा होती पण मग तिला झोप येत होती, त्याच्यामुळे घरी आलो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.